आज लोकसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या समशेरपूर गावामध्ये आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचारार्थ आजची ही सभा पार पडतीये. या सभासाठी इथं उपस्थित आपल्या सर्वांचे नेते मार्गदर्शक आदरणीय अजितजी नवले साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित सतीशदादा भांगरे, महेशजी नवले, आदरणीय तळपडे साहेब, शिवाजीराव नेहे, इथं उपस्थित सर्वच जण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोंडाजी मामा ढोनर. खरं तर मित्रांनो, आपल्याला अनेक मुद्दे आता आपण भाषणाच्या माध्यमातून ऐकतोय, व्हॉट्सअप बघतोय, युट्यूब बघतोय. आज लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, देशाची निवडणूक आहे. आज शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपल्या पिकाला भाव मिळत नाही, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाहीये, दूध मालाला भाव नाहीये. आज शेतकरी गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड अडचणीत आलाय. नुसतं शेतकऱ्यांचंच नव्हे तर युवकांबद्दल जरी तुम्ही बघितलं, मदननी आता सांगितलं, मागच्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी युवकांसाठी देखील काहीच केलं नाही. आज सगळ्यात जास्त बेरोजगारी स्वातंत्र्यानंतर जर कोणत्या कोणाच्या कार्यकाळात असेल तर ती नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये बेरोजगारी झालेली आहे. आज युवकांचे लग्न होत नाही मदन, वाईट वाटतं. परंतु नरेंद्र मोदी ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये येतात ते जातीवर बोलतात, हिंदू मुसलमान करतात, राम मंदिराचा उल्लेख करतात, परंतु त्यांना मूळ प्रश्नावर त्यांना बोलायला वेळ नाहीये आणि काय बोलावं, काय केलंच नसेल तर बोलणार काय? ही अशी परिस्थिती देशाची झाली मित्रांनो. आज शेतकऱ्यांना चांगला भाव भाव देणं शक्य होतं, परंतु त्यांना चांगला भाव नाही दिला. कोणा कर्जमाफी कोणाची केली तर श्रीमंतांची कर्जमाफी केली, अदानी अंबानीसाठी कर्जमाफी केली. आज तुम्ही जर बघितलं फक्त बावीस ते पंचवीस लोकांची कर्जमाफी केली आणि ती जर रक्कम तुम्ही जर बघितली संदीपराव, ती सोळा लाख कोटी आहे. ती सोळा लाख कोटी जर आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असती तर पंचवीस वर्ष आपली कर्जमाफी झाली असती. जशी कर्जमाफी काँग्रेसच्या काळात पवार साहेबांनी केली होती तशी कर्जमाफी. परंतु आज बघतोय आपल्या इथले स्थानिक नेते देशाच्या राजकारणावर बोलतात, परंतु जे सामान्य माणसांचे प्रश्न आहेत, गोरगरीब जनतेचे प्रश्न आहेत, त्याच्यावर बोलत नाही. जल जीवन मिशनवर बोलतात, घरकुल योजनेवर बोलतात, परंतु आज आपल्या पिकाला भाव मिळत नाहीये, त्याच्यावर त्यांना बोलायला वेळ नाही. आज समशेरपूर भागाचा कोणीतरी उल्लेख केला, चीचखांडीचा रस्ता भास्कर दादांनी उल्लेख केला, महेशजी संदीपराव नेहमी खंत व्यक्त करतात का आम्ही जी समशेरपूर काय तालुक्याचा भाग नाहीये का? हा समशेरपूर गट नेहमी विकासाच्या दृष्टिकोनाने मागं का राहतो? आम्हाला गृहीत धरून राजकारण तालुक्यातली नेते मंडळी करता का? खरं तर मी मानेरावरनं आलो, अजूनही देखील तिथली मायमाऊली डोक्यावर हंडा घेऊन येत आहे. विकास म्हणजे काय? महेशजी, आपल्याला ज्यांना आम्ही दोन हजार एकोणावीस ला निवडून दिलं संदीपराव आपण, त्यांना विकास म्हणजे काय याची परिभाषा समजावं लागेल. रस्ता आणि सभा मंडप विकास नाही. डॉक्टर साहेब आले तिथं, ते नेहमी उल्लेख करतात माझा मित्र डॉक्टर साहेब, आपण त्यांना म्हटलं पाहिजे माझा गद्दार मित्र. हा, कारण की गद्दारी आपल्याशी केली आहे, सामान्य माणसांची केली आहे. डॉक्टर साहेब, मी म्हणत होतो त्यांना आपल्याला सांगावं लागेल का विकासाची परिभाषा काय असती. विकास म्हणजे काय? ज्या वेळेस एखाद्या कुटुंबामध्ये युवक असतील त्यांच्या हाताला ज्या वेळेस रोजगार भेटेल तो खरा विकास. ज्या वेळेस शेतकरी शेतामध्ये कष्ट करतात, घाम गाळतात, त्यांच्या मालाला ज्या वेळेस भाव मिळेल तो खरा विकास. जगदीशराव, तुम्हाला सांगतो, एकोणावीस ला आम्ही बदल केला, परंतु एकाही युवकाला रोजगार देता आला नाही. ही वाईट गोष्ट आहे. जर तुम्हाला विकास म्हणजे फक्त रस्ता आणि त्याच्यात जर डांबर खायचं, हा, त्याला जर विकास म्हटले तर आता एक वाळे कंपनी आलेली, वाळे अँड कॉर्पोरेशन, हा बरोबर ना महेशराव? वाळे अँड कॉर्पोरेशन राजूरची, वाळे अँड कलेक्शन, यांचाही आपल्याला बंदोबस्त लावायचा आहे महेशजी. कारण की आपण बघतो आपल्या कराच्या पैशातनं निधी येतात, त्याच्यात जर हे भ्रष्टाचार करत असतील तर आपण जायचं कोणाला, जाब कोणाला विचार? लोकप्रतिनिधी कशासाठी निवडून देतो आपण? सामान्य माणसांचे मदन प्रश्न मांडण्यासाठी. परंतु आज इथं दुधाची परिस्थिती, संदीपरावांनी आंदोलन केलं त्याच्यावर कोणी बोलत नाही. आज इथं आरक्षणाला गदा येत होती त्याच्यावर काय बोलायचं नाही. फक्त मी विकास केला, विकास केला. अहो कोणाचा विकास केला? आम्हाला माहिती घ्यावं लागल, दमणमध्ये कोणाचा विकास झाला, मुलुंडमध्ये कोणाचा विकास झाला, तिकडं कुठं जंगल जमिनीमध्ये कोणाचा फॉरेस्ट जमीन लाटल्या गेल्यात महेशजी. सगळा विकास आपण यांचा घेऊ. व्यक्तिगत विकास जर होत असेल तर या तालुक्याची जनतेला ते मान्य नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो, आमची काही चूक होती एकोणावीसला, आम्हाला वाटलं एक सुशिक्षित उमेदवार आम्ही देतोय, धान्या वाघ देतोय, मी माझ्या भाषणात म्हणायचो, पण तो धान्या वाघ तळपडे साहेब आपला बिगी बिल्ली होऊन गेलाय. हा, बिगी बिल्ली होऊन गेले धान्या वाघ. अहो, ज्या वेळेस ज्या पवार साहेबांच्या पक्षाचा एबी फॉर्म जोडून तुम्ही तुमचा अर्ज भरला, तुम्हाला विकासासाठी अजितदादांकडे जायचं होतं, ठीक आहे चालेल, परंतु ज्या वेळेस नरेंद्र मोदी पुण्यात येऊन आमच्या दैवतावर, आमच्या पवार साहेबांवर वक्तव्य करतात, काय म्हणतात ते? ते म्हणतात का पवार साहेबांची आत्मा भटकती आत्मा आहे, अस्वस्थ आत्मा आहे. अहो, ज्या पवार साहेबांनी या शेतकऱ्यांचं कल्याण केलं, पूर्ण हयात त्यांची या शेतकऱ्यांसाठी घालवली, ज्या वेळेस नरेंद्र मोदी त्यांच्यावर बोलतात तरी देखील हे आमचे मित्र शांत बसतात, याचं वाईट वाटतं. म्हणजे पाणी कुठंतरी मुरतंय मित्रांनो, काहीतरी आहे. यांनाही ईडी सीबीआयचा चटका लागलाय संदीपराव, असं माझ्यासारख्याला वाटतं.
परंतु हरकत नाही. आज मी या तालुक्यातील जनतेला सांगतो, देवेंद्र फडणवीसला मोदींना वाटलं असेल आदरणीय उद्धव साहेबांना पवार साहेबांना त्यांच्या स्वतःच्या पक्षातनं काढलं तर ते बेघर होतील, अनाथ होतील. परंतु त्यांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे असतील किंवा पवार साहेब असतील, यांनी लोकांच्या हृदयामध्ये घर करून ठेवले, त्यामुळे तुम्ही त्यांना कधी काढू शकत नाही. येणाऱ्या चार जूनला ज्यावेळेस निकाल लागल त्यावेळेस फडणवीसांना आणि मोदींना योग्य ते उत्तर मिळेल. परंतु मित्रांनो, एकच गोष्ट लक्षात घ्या, निवडणूक येतात जातात, परंतु ही शेवटची निवडणूक आहे. ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी वाटचाल करताय, तो मध्यंतरी कुठला कर्नाटकामधला रेवन्ना, प्रज्वल रेवन्ना, तुम्हाला सांगतो डॉक्टर साहेब, त्याचा किती व्हिडिओ मिळावा, तीन हजार व्हिडिओ, एक हजारापेक्षा जास्त महिला, त्यांच्यावर जर अत्याचार करणाऱ्या माणसाचा प्रचार जर नरेंद्र मोदी करत असतील तर हा देश कुठं चाललाय? आज मणिपूर सारखा प्रसंग घ्या, मणिपूर पेटला एक वर्ष झाला त्याच्यावर बोलत नाही. आज डॉक्टर साहेब शेतकऱ्यांचं नेतृत्व करतात. दिल्लीच्या सीमेवर जेव्हा लोक गेले त्यांच्या रस्त्यावर खिळे टाकले, साडेसातशे लोक मेले. आज जर हा शेती प्रधान देश आपण ज्याला म्हणतो त्या देशामध्ये आपल्या कष्टाला जर किंमत नसेल, आपल्या कष्टाला जर दाम मिळत नसेल तर हा देश करतोय काय? याचं नेतृत्व करतायत काय? नरेंद्र मोदींना एकच सांगतो, तुम्ही शेतकऱ्यांचा आता अंत पाहिलाय आणि चार तारखेला तुम्हाला शेतकरी काय असतात हे कळून आले राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढा शब्द देतो. राहिला विषय आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा, आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब हे आपले अधिकृत उमेदवार आहे. आपल्या उमेदवाराचं शिक्षण जर आपण बघितलं, नरेंद्र मोदींपेक्षा जास्त शिक्षण आहे. मला त्यांची तुलना कोणासोबत करायची गरजच नाहीये. एक प्रशासक म्हणून काम केलंय, त्यांच्या कारकिर्दीबद्दल आपल्यालाही माहिती, आपला भूमिपुत्र आहे. त्यामुळं ज्यावेळेस संदीपराव, ज्यावेळेस आम्ही दो आदिवासी गटात फिरलो मध्यंतरी, साहेबांनी अनेक संकल्पना सांगितल्या. साहेबांनी स्वतःहून मला असेल, महेशजी असेल, तळपाडे साहेब असतील, आम्हाला सांगितलं का मी निवडून आल्यानंतर प्रत्येक विभागाचा रिटायर अधिकारी मी घेणार आहे, त्या अधिकाऱ्याकडनं काम चालू चालू होईल. मला सांगितलं आम्ही पहिल्या दिवसापासून आपलं काम चालू झालं पाहिजे. तुमचं दिल्लीतलं काम असू द्या, मुंबईचं असू द्या, मी पाठपुरावा करल. एक मोठं असं विधायक काम आपल्याला करायचंय. त्यामुळे मी कळकळीची विनंती करतो, आपल्याला शेतकऱ्यांचा विचार करणाऱ्या माणसाला मतदान द्यायचंय, आपल्याला युवकांच्या बद्दल विचार करणाऱ्या पक्षाला मतदान द्यायचंय, आपल्याला ज्या जो सरकार महिलांना सुरक्षित ठेवल अशा सरकारला मतदान करायचंय. त्यामुळे येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या चिन्हापुढे मशाल या चिन्हावर भरघोस मताने त्यांना विजय करायचं, एवढंच आवाहन तुम्हाला मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.